नारायणगाव परिसरातील नदीतून शेतकऱ्यांच्या पाण्याच्या विद्युत मोटारच्या केबल चोरी करणाऱ्या सात आरोपींना नारायणगाव पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्यांच्याकडून केबलचे बंडल, एक महिंद्रा पिकअप व दोन मोटारसायकलसह सहा लाख सत्तर हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश मिळाले. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मागील काही दिवसांपासून नारायणगाव, बोरी, साळवाडी, मांजरवाडी तसेच आजूबाजूच्या परिसरात पाण्याच्या मोटारच्या केबल चोरीच्या घटना वाढल्या. याबाबतच्या तक्रारी पोलिसांना प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने पुणे ग्रामीण जल- जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी गुन्ह्यांना प्रतिबंध करून गुन्ह्याची तात्काळ उकल करण्याबाबतच्या मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गणपत बबन बांगर, वय सहासष्ट वर्ष, व्यवसाय शेती, राहणार बोरी खुर्द साळवाडी यांच्यासह इतर वीस ते पंचवीस शेतकऱ्यांच्या नदीतील पाण्याच्या मोटारच्या केबल चोरीस गेल्याच्या घटना घडल्या होत्या. गुन्ह्याचा तपास करीत असताना नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक सोमशेखर शेटे, पोलीस उपनिरीक्षक जगदेव पाटील, पोलीस उपनिरीक्षक विनायक दडस, पोपट मोहरे, दत्ता तळपाडे, आदिनाथ लोखंडे, तनुश्री घोडे, सत्यम केळकर, गोरक्ष हासे, सुभाष थोरात, सोमनाथ डोके, दिलेश जाधव यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे अमोल रामदास मेंगळे, वय वीस वर्ष, राहणार वराळे, तालुका खेड, बाळू रामनाथ हिंदोळे, वय अठ्ठावीस, राहणार अंबड मुक्ताईवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, आकाश प्रकाश जाधव, वय वीस, राहणार म्हाळुंगे पडवळ, शरद रमेश गांडाळ, वय चोवीस, राहणार सावरचोळ, तालुका अकोले, अविनाश मंगेश काळे, वय तेवीस वर्ष, मनोहर रामचंद्र गावडे, वय बेचाळीस, शैलेश बाळू पारदी, वय पंचवीस वर्ष, तिघेही राहणार म्हाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव यांना ताब्यात घेऊन मुद्देमाल हस्तगत केला. आरोपींना दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्यात आले असून पुढील तपास पोलीस हवालदार पोपट मोरे करीत आहेत. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपलाआवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.